रसाळ साहेब, त्यानंतर काशीनाथ हिरू रसाळ, प्रमोदजी मसने आणि त्यानंतर गणेश भाळा, हरी भाळा हे देखील त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आणि तदनंतर षटकार आहे. सो वैभव आला. वैभवचा हा बॉल समोरच्या दिशेने फोर्स केला. उपस्थित झालेत. आ गेले.
कर्जतच्या कशेळे परिसरात धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण आणि धोत्रे जय गावदेव क्रिकेट संघाच्या संयुक्त विद्यमाने नमो चषक या भव्य क्रिकेट स्पर्धेला गुरुवारपासून सुरुवात झाली आहे. वीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान रंगणाऱ्या या चार दिवसीय स्पर्धेत आदिवासी व ओपन टेनिस क्रिकेटचे रोमहर्षक सामने पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेमुळे एकीकडे कर्जतच्या तरुणांना भव्य व्यासपीठ मिळाले, तर दुसरीकडे आदिवासी समाजाच्या कला संस्कृतीला मिळालेला सन्मान हा या उपक्रमाचा खास आकर्षण बिंदू ठरला आहे. कशेळे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष दिनेश माधव रसाळ यांनी एकाच दगडात दोन पक्षी साधण्याचा केलेला पराक्रम सध्या राजकीय व सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. एकीकडे तरुणांसाठी विशाल क्रिकेट व्यासपीठ उभे करून त्यांना प्रतिभा दाखवण्याची संधी निर्माण केली आहे, तर दुसरीकडे बिरसा मुंडा जयंतीनिमित्त आदिवासी समाजाच्या पारंपरिक कलांना, लोककलेला आणि सांस्कृतिक वारशाला प्रथमच क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून भव्य मंच मिळवून दिला आहे. विशेष म्हणजे या उपक्रमाचे कर्तेधर्ते स्वतः रसाळ असतानाही उद्घाटनाचा मान त्यांनी आदिवासी समाजाला देत शाल, पुष्पगुच्छ आणि पक्षाच्या वतीने आदिवासी समाज भूषण हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. त्यामुळे नमो चषक हा केवळ क्रीडा उपक्रम न राहता आदिवासी गौरवाचा अद्वितीय उत्सव ठरला आहे. स्पर्धेला गावागावातून मोठा प्रतिसाद मिळत असून विजेत्या संघासाठी आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. मैदानावर उमटणारा तरुणांचा उत्साह पाहता नमो चषक मोठ्या प्रमाणात यशस्वी होणार आहे हे स्पष्ट झालंय. या सोहळ्याला पनवेलचे भाजप आमदार प्रशांत ठाकूर तसेच भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी भेट देणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आरक्षणातील फेरबदलामुळे दिनेश रसाळ यांची उमेदवारीची संधी हुकली. अनेक नेते अशा परिस्थितीत उदासीन दिसत असताना रसाळ यांनी आपल्या कार्याचा वेग मात्र क्षणभरही कमी होऊ दिला नाही. उलट अधिक वेगाने, जोमाने व सर्वसमावेशक कार्यपद्धतीने तालुक्यातील गोरगरीब, वंचित आणि आदिवासी बांधवांसाठी सातत्याने काम सुरूच ठेवले. त्यातच आदिवासी समाजासाठी केलेला हा भव्य सन्मान आणि तरुणांना मिळवून दिलेली संधीमुळे रसाळ यांनी खऱ्या अर्थाने आदर्श नेतृत्वाची छाप पाडली आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक आणि राजकीय वर्तुळात आता उमटू लागली आहे. नमो चषकामुळे कर्जत तालुका चार दिवस क्रीडामय आणि सांस्कृतिक उत्साहाने न्हावून निघणार हे मात्र नक्की.
देवाला माझ्या गणपती गणपती देवाला, माझ्या गणपती गणपती.
सापाव आहे, ॲसिडिटीवर आहे, संधिवातावर आहे, लकवा आहे, असे प्रत्येक औषध आहे, मूळव्याधावर आहे.
अशी चिरून आणि मग वाळास टाकून आणि मग कुटायची, मग दळायला घरी.
हरी जानू भला हे आदिवासी वैद्य हे अनेक सापांच्या विष विषावर औषध देतात, तसेच अनेक आजारावर, अनेक दुर्धर आजारांच्यावर ते रामबाण औषध देतात. आदिवासी संस्कृती आणि आदिवासी लोककलेवर आधारित भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण तसेच सहयोगी जय गावदेव क्रिकेट संघ धोत्रे व ब्रदर्स इलेव्हन आयोजित आदिवासी व ओपन टेनिस क्रिकेटचे भव्य दिव्य सामने आपण आज तिथे आयोजित केले आहेत, जे आपण दरवर्षी आयोजित करतो नमो चषक म्हणून. यावेळी आपण भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंती निमित्त आपण जागर आदिवासी संस्कृतीचा उत्सव आदिवासी लोककलेचा या थीमवरती आणि भगवान बिरसा मुंडा आणि आदिवासी कलेला जनसामान्यात पुन्हा जागृत करण्यासाठी जी लोप पावत चाललेली लोककला आहे, आदिवासींची संस्कृती, आदिवासींचं जीवनमान आहे, हे आपण उजागर करण्यासाठी, याचा जागरण करण्यासाठी याचा उत्सव आपण आज या ठिकाणी गेले पुढे चार दिवस आपण इथं करणार आहोत. ज्यांनी समाजाच्या अहोरात्र सेवा केली असे आमचे मनोहरजी पादरी साहेब, जे आमच्या भाजपचे जिल्हा कमिटीचे सदस्य आहेत, त्यांना आपण आदिवासी पुरस-, भूषण पुरस्कार इथे देत आहोत.